नमस्कार मित्रांनो, Ssc Spardha Education या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत रेंकुचेभागूबेव VBODMAS हा चॅप्टर अंकगणितातील सर्वात महत्त्वाचा हा चॅप्टर आहे मित्रांनो. येणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षांसाठी मित्रांनो अतिशय महत्त्वाचा चॅप्टर आहे. तर मित्रांनो, आपण बघणार आहोत मित्रांनो रेंकुचू भागू फेव म्हणजेच मित्रांनो काय असतो ते बघणार आहोत. मित्रांनो, फी म्हणजे काय असतो मित्रांनो? फिन कुलन बार असतो मित्रांनो, म्हणजेच त्याला मित्रांनो रेघी कंस म्हणतात मित्रांनो. आणि बीचं काय असतो मित्रांनो? ब्रॅकेट. आणि ओचं काय असतो मित्रांनो? ऑफ. डीचं काय असतो मित्रांनो? डिव्हिजन, म्हणजेच काय मित्रांनो? भागाकार. आणि एमचं काय असतो मित्रांनो? मल्टिप्लिकेशन, म्हणजेच काय? गुणाकार. याचं काय असतो मित्रांनो? ॲडिशन, म्हणजेच काय मित्रांनो? बेरीज. आणि एसचं काय असतो? सबस्ट्रॅक्शन, म्हणजेच काय? वजाबाकी. म्हणजेच मित्रांनो VBODMAS हा सूत्र याप्रमाणे ठरवतात मित्रांनो. मित्रांनो, काही आपण प्रश्न बघूयात बोडमास या चॅप्टरवर. मित्रांनो, प्रश्न असा आहे मित्रांनो, बघा मित्रांनो, पहिला प्रश्न 2 गुणिले 4 मायनस 2 आणि डोक्यावर मित्रांनो बार आहे, म्हणजेच त्याला काय मित्रांनो? फिनकुलम बार म्हणतात, रेगी कंस म्हणतात. तर मित्रांनो बोडमास या चॅप्टरमध्ये मित्रांनो आपल्याला काय करायचं असतो, आधी काय येतो मित्रांनो? फी म्हणजेच बार येतो मित्रांनो, बिलकुल बार येतो. नंतर ऑफ म्हणजे चे म्हणजे गुणाकार, मात्र डिव्हिजन भागाकार येतो मित्रांनो. आणि मल्टिप्लिकेशनचा गुणाकार मित्रांनो सबट्रॅक्शन, नंतर सबस्ट्रॅक्शन म्हणजेच वजाबाकी. अशा प्रकारे मित्रांनो आपल्याला बोडमास सूत्रानुसार सॉल्व करता येते. तर प्रश्न आहे मित्रांनो असा, तर आपल्याला मित्रांनो सोडवायचा आहे. बघा मित्रांनो, 2 गुणिले आधी हे बारचं सोडवायचं आहे, म्हणजे फिनकुलम बॉडमासचं सूत्र आहे ना. तर मित्रांनो 4 मायनस 2 2 आलेलं आहे आणि 2 गुणिले 2 मित्रांनो याचा गुणाकार करायचा, तर मित्रांनो 4 आलेला आहे. अशा प्रकारे मित्रांनो आपल्याला सोडवायचा आहे प्रश्न. प्रश्न दुसरा असा आहे, ब्रॅकेटमध्ये 16 गुणिले 2 ब्रॅकेट क्लोज भागाकाराचं चिन्ह आहे आणि 4 प्लस 3 गुणिले 2 भागिले 2. मित्रांनो BODMAS या चॅप्टरमध्ये मित्रांनो आपल्याला सर्वप्रथम मित्रांनो बघा मित्रांनो VBODMAS, तर मित्रांनो आपल्याला सर्वप्रथम ब्रॅकेट आलेलं आहे, ब्रॅकेट घ्यायचं आहे, ब्रॅकेट सोडवायचं आहे मित्रांनो. 16 दोन्ही 32, ब्रॅकेट सोडला आहे मित्रांनो. भागाकार जसं तसं चिन्ह लिहायचं, 4ला 4 लिहायचं, प्लसला प्लस लिहायचं मित्रांनो, 3ला 3 लिहायचं, गुणाकारामध्ये 2ला 2 लिहायचं, भागाकार 2 लिहायचं मित्रांनो. तर मित्रांनो नंतर आहे मित्रांनो डिव्हिजन, म्हणजेच मित्रांनो भागाकार चिन्ह आहे. भागाकार चिन्ह मित्रांनो सोडूयात अगोदर आपण. किती मित्रांनो, 4चा पाढा म्हणा मित्रांनो, भाग जाईल 4चा, 4 8 32 हे मित्रांनो, आणि 2 2 कटले मित्रांनो, 1 राहिला, प्लस 3 गुणिले 1 बरोबर मित्रांनो. बघा आता नंतर काय आलं मित्रांनो, बॉडमासमध्ये मित्रांनो मल्टिप्लिकेशन याच्यात आहे का, मल्टिप्लिकेशन आहे मित्रांनो. मल्टिप्लिकेशन करा मित्रांनो, 8 प्लस 3. आणि मित्रांनो मल्टिप्लिकेशनच्या बाद मित्रांनो ॲडिशन आहे, म्हणजेच बेरीज आहे, यांची बेरीज करा, 8 आणि 3 11. हेच मित्रांनो अशा प्रकारे मित्रांनो बॉडमासच्या सूत्रानुसार मित्रांनो आपल्याला गणित काढता येते, अंकगणित सोप्या पद्धतीमध्ये काढता येते. प्रश्न क्रमांक तिसरा असा आहे मित्रांनो, बघा 1 भागिले 2 प्लस 1 भागिले 2 भागाकार चिन्ह आहे 1 भागिले 2. आणि मित्रांनो आपल्याला बॉडमासच्यानुसार मित्रांनो VBODMAS अशा प्रकारे मित्रांनो हे सूत्र आहे, हे लक्षात ठेवा. सुरुवातीला कोणते येत आहे ते मित्रांनो. नंतर मित्रांनो सुरुवातीला कोणत्या याच्यामध्ये चिन्ह आधी बघायचं आहे. सुरुवातीला कोणतं येत आहे मित्रांनो, भागाकार चिन्ह येत आहे, म्हणून हा भागाकार चिन्ह मित्रांनो सुरुवात करायची आहे आपल्याला. बघा हे मित्रांनो 2 गुणिले 1 गुणिले भागिले 2 प्लस 1 भागिले 2. आणि मित्रांनो हे भागाकार चिन्ह येत असल्यास मित्रांनो काय करायचं आहे, हे रूपांतरित होतं मित्रांनो, याचा भागाकार याच्या खाली जर गेलं मित्रांनो 1 भागिले 2च्या खाली हे गुणाकार चिन्हामध्ये जातो मित्रांनो, 2 गुणिले 2 भागिले 1. ठीक आहे, अशा प्रकारे जातो मित्रांनो. आता बघा मित्रांनो 2 हे 2 कॅन्सल, हे 2 कॅन्सल, राहिला मित्रांनो इथे किती 1. ठीक आहे, तो बघा मित्रांनो जशात तसं उतरून लिहायचं आहे खाली भागिले 2 प्लस, तर आपला मित्रांनो इथे एकच राहिला ना, आता करूयात आपण याच्या खाली काय नाही म्हणून 1 घेऊयात, तर याची बेरीज करूयात मित्रांनो. तिरपा गुणाकार करायचा, 1 गुणिले 1 प्लस 2 गुणिले 1 म्हणजेच 2, भागाकार चिन्ह करायचं, 2 गुणिले 1 याचा हे आडवा करायचा, 2 गुणिले 1 म्हणजे 2. बघा 2 आणि 1 किती येतात 3 आणि छेदाचे 2ला 2 म्हणजेच 3 भागिले 2 हे त्याचं उत्तर आहे. प्रश्न चौथा असा आहे मित्रांनो, 3 प्लस 2 मायनस 4 प्लस 6 भागाकाराचं चिन्ह आहे आणि 2 आहे आणि बॉडमासचं सूत्र आहे, फॉर्म्युला हे आहे vBODMAS. तर मित्रांनो आपल्याला ह्या प्रश्न सोडवायचा आहे. बघा 3 प्लस 2 मायनस आपल्याला व्हीन कुलम बार दिलेला आहे सुरुवातीला, तर आपल्याला हे बार सोडवायचं आहे. 4 प्लस 6 किती होत मित्रांनो 10 आणि भागाकाराचं चिन्ह आहे आणि ही संख्या जशा तशी 2 लिहून घ्यायची आहे, बरोबर आहे मित्रांनो. आणि 3 प्लस 2 किती मित्रांनो, असं लिहायचं नाही मित्रांनो, चुकते प्रश्न. तर मित्रांनो आपल्याला या सूत्रानुसार सोडवायचं आहे. आपल्याला सुरुवातीला काय येतो, भागाकार सिम्बॉल येतो. तुम्ही हे जर केलं तर मित्रांनो 3 प्लस 2 5 जर लिहिलं तर गलत होते. आत्ताच लिहायचं नाही मित्रांनो, कारण की डी म्हणजेच भागाकार सिम्बॉल आहे, आधी सोडवायचा आहे भागाकार. म्हणजे मित्रांनो बघा भाग जातो मित्रांनो, बे पंचे 10 म्हणजे 3 प्लस 2 वजाबाकी चिन्ह आहे आणि 5 आहे. तो मित्रांनो बघा vBODMAS या सूत्रामध्ये सर्वप्रथम काय येते मित्रांनो, ॲडिशन येते की वजाबाकी येते, ॲडिशन येते ना, तर ॲडिशन करायची मित्रांनो प्रथम. 3 प्लस 2 किती येतात मित्रांनो 5 आणि मायनस इथे मित्रांनो 5, म्हणजे याचं उत्तर किती येईल मित्रांनो, 0 उत्तर येईल. किती येईल, 0 उत्तर येईल. अशाच मित्रांनो बोडमास या चॅप्टरवरील आपण काही प्रश्न आणि उत्तरे बघितलेली आहेत. मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास मित्रांनो व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मित्रांनो तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ मिळतील आणि पोलीस भरती, तलाठी भरती, आरोग्य भरती, झेडपी भरती यासाठी खूप महत्त्वाची अंकगणित हे परीक्षेत वारंवार विचारले जातात बोडमास या चॅप्टरवर मित्रांनो. तरी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा.